नमस्कार. आज फाल्गुन वद्य तृतीया. सकल संतगाथांमधील तुकारामांचा हा अभंग. भक्ती मुक्ती तुझे जळो ब्रह्मज्ञान, दे माझ्या आणोन भावावेगी. रिद्धी सिद्धी मोक्ष ठेवी गुंडाळून, दे माझ्या आणोन भावावेगी. नको आपुलिया नेऊ वैकुंठासी, दे माझ्या आणोन भावावेगी. नको होऊ काही होशील प्रसन्न, दे माझ्या आणोन भावावेगी. तुकया बंधू म्हणे पहा हो, नाही तरी हत्या होईल श्री पांडुरंगा. तुकाराम महाराजांनी शके 1571च्या फाल्गुन वद्य द्वितीयेला सदेह वैकुंठ गमन केले आणि सर्व देहूकर शोक सागरात बुडाले. आपुल्या माहेरा जाईन मी आता, असे ते निर्वाणापूर्वी नेहमीच म्हणत असत. त्यांनी परमार्थात 30 वर्ष काढल्यानंतर या इहलोकाची आवरावर करून बायकोला लोकांना सांगायला सुरुवातही केली होती. त्यांचा शरीराचा भाव नष्ट झाला होता. आपुले मरण म्या पाहिले डोळा, असे म्हणून त्या सोहळ्याचा अनुभवही व्यक्त करायला त्यांनी सुरू केले होते. अंतःकाळ त्यांना समोर दिसूही लागला होता. त्यांचा देह त्यागून विठ्ठलाशी एकरूप होण्याची उत्कंठा लागून राहिली होती. अशा मनस्थितीत त्यांनी निर्वाणाचे म्हणून ओळखले जाणारे काही अभंग लिहिले. त्यातील एका अभंगात त्यांनी तुका म्हणे मज आठवा, मूळ लवकरी पाठवा अशी विनवणी पण केली. एक दिवस त्यांची विनंती ही फळालाही आली. संतांनी भगवंताचा निरोप आणल्याची बातमी आणली. त्यांनी आप्तजनांना, भक्तांना आता मोठ्या आनंदाने माझी बोळवण करा म्हणून विनवले. तुकाराम महाराजांना खूप आनंद झाला होता. त्यांनी सर्वांना परतायला सांगितले. इतक्यात हरी पैलतिरी आले. त्यांनी तुकारामांना बोलवले. आम्ही जातो आमच्या गावा, तुमची कृपा असू द्या, असे म्हणत कुडीसहित तुकाराम महाराज गुप्त झाले. तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले असं सांगण्यात येऊ लागलं. असा देवासारखा थोर अधिकारी बंधू हरीने पैलतिरी नेऊन कायमचा आपल्या डोळ्यापासून दूर नेला, याचे कमालीचे दुःख सामान्य कुवतीच्या कान्होबाला होणे साहजिकच आहे. आधीच सगळा देहूगाव दुःखात असताना भेटायला येणाऱ्यांना सामोरे जाणे त्याला अवघड झाले असणार. अनपेक्षितपणे तुकाराम बुवा गेले. त्यामुळे कान्होबाची अवस्था अत्यंत दयनीय झाली. सगळा आधारच तुटला.
गावाला गेलेला माणूस परत येईल म्हणून वाट तरी पाहता येते, येथे तेही नाही. त्यामुळे व्याकुळ शोकग्रस्त कान्होबा कमालीचा विलाप करू लागतो. त्याला तुकोबाच हवे असतात. जगातले अन्य कोणतेही सुख तुकोबांच्या पुढे तुच्छ वाटते. वियोगाने कष्टी झालेला विलाप करणारा कान्होबा हरीला आपले दुःख सांगतोय. तुकारामांच्या जाण्याने पोरका झालेला त्यांचा धाकटा भाऊ कान्होबा थोडं चिडूनच भगवंताला म्हणतात, माझ्या जीवनात एका माझ्या भावाशिवाय कशालाही महत्त्व नाही. तुझी ती भक्ती मुक्ती मला नको. तुझे ते ब्रह्मज्ञान जळू दे, मला त्याची मातब्बरी वाटतच नाही. रिद्धी सिद्धी मोक्ष यांचीही बिलकुल पर्वा नाही. त्यांना कुठेतरी गुंडाळून ठेव आणि त्याऐवजी मला माझा भाऊ लगेच आणून दे. तुकाराम सदेह वैकुंठाला गेले, तसेच मला नेण्याची भाषा करीत असशील तर मला तुझ्या वैकुंठाचेही कौतुक नाही. मला माझा भाऊ हवा. शेवटी तर तो म्हणतो, जर मी म्हणतो त्याप्रमाणे माझ्या तुकोबाला तू आणून दिले नाहीस तर तुझ्या माथी हे पांडुरंगा हत्येचं पाप मात्र लागेल. वियोगाचे दुःख सहन न होऊन तुक्या बंधू अत्यंत आर्त होऊन पांडुरंगाला येथे करुण मनाने तुकारामांना परत आणून देण्याविषयी सांगत आहे. हा विरह व्याथेने व्याकुळ झालेला कान्होबाचा विलाप अत्यंत प्रत्ययंकारी झालेला दिसतो. नामदेव महाराज म्हणतात, भक्ती प्रेम धन्य साधिले तुवा सार, केला पै संसार देश धडी. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.